नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आजचे माझे भाषण आहे फक्त सामान्य नागरिक म्हणून, कारण मी प्रथम एक जागरूक नागरिक आहे. मानवता माझा धर्म आहे, मानवता माझी जात आहे आणि प्रथम मी एक माणूस आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा हा लेख ऐकला तर तुम्ही सुद्धा माणूस बनाल. मित्रांनो, आजपर्यंत प्रत्येक नेत्याने आपल्याला जातीपातीच्या नावाखालील आपसात भडकवला आहे. काय गरज आहे का? प्राणी मग तो कोणताही असो, जर तो आपल्या प्राणी जातीतल्या एक त्याचा भाऊबंदाचा आदर करतो, पण आपण का तसे प्राण्यांसारखे फक्त एकाच कारणावरून भांडण होते, म्हणजे मादीवरून? कारण त्यांचे भांडण होते ते फक्त संभोगावरूनच, बाकी काळ ते सर्व एकच असतात. आपण काय प्राणी आहोत का की प्रत्येक वेळी आपसात भांडायला? मित्रांनो, रामायण महाभारत या सुद्धा स्त्रीच्या लालसेने पछाडलेल्या पापी लोकांमुळेच घडले हे लक्षात घ्या. जर समजदार असाल तर पटकन समजाल. तर तुम्हाला रामायण आणि महाभारतातील जाण असेल तर विचार करून पहा, नाहीतर पुन्हा याचा अभ्यास करा. हेच रामायण महाभारत आपण पहिलीपासून शिकत आलो आहोत. तुम्ही विसरला असाल पण मी नाही. तर मित्रांनो, आता तरी लक्षात घ्या, आपले शत्रू आपणच निर्माण करीत आहोत. हा लांडा तो लांडा का कशाला चाललाय हे? आपसात राहा ना प्रेमाने, का भडकवता एकमेकांना? आपला लढा जातीचा नाहीच तर प्रत्येक जातीत असलेल्या समाजकंटकांशी आहे हे लक्षात घ्या. जर एखादा आपल्याच जातीतील व्यक्ती दुसऱ्या जातीतल्या धर्मातल्या व्यक्तीवर अन्याय करीत असेल तर तुम्ही खुश होता, वाह काय डेअरिंगबाज आहे म्हणून कौतुक करता. बलात्कार केला तर आनंद व्यक्त करता, खून केला तर मोठा उत्सव साजरा करता, जेलमधून सुटून आल्यावर फटाके लावता, मोठा सत्कार समारंभ ठेवता. हे आधी बंद करा. हे जे समाजकंटक कोणी महात्मे नाही आहेत, हे आहेत फक्त एक माथे फिरू, जे एक प्रकारे मनोरुग्ण असतात, जे काही पाऊल क्षणात उचलतात. जर जसा काळ बदलत जातो तसं आपणही बदलत जातो व बदलायला पाहिजे. आज हा निसर्गाचा नियम आहे. तुम्ही जन्मात आल्यावर मातेचे दूध प्यालात, आता तसं घडू शकते का? नाही ना. प्रथम रोज खिमटी दूध भात खात होतात ना, आता तसं घडू शकतं का? नाही ना. काळाप्रमाणे वयाप्रमाणे प्रत्येकाला बदलायला हवं आणि बदलायला लागतंच. पण आपला प्रामाणिकपणा, नम्रता, चांगली वागणूक, चांगले विचार, चांगले मित्र जे सतत आपल्याला आयुष्यात मानाने वागवतील. <clears throat> ज्यांच्यासोबत राहिल्यावर समाज आदराने पाहिल असे मित्र जपा, कारण हीच खरी संपत्ती आहे आणि हीच आपल्या आयुष्यभराची कमाईसुद्धा आहे. सागरात गेल्यावर असंख्य शिंपले मिळतील, पण मौल्यवान मोती असलेला शिंपला एखादाच मिळतो. असे मोत्यांसारखे मित्र जपा. दारू, गुटखा, चरस, गांजा, सिगरेट, दारू, तंबाखू असे विष देणारे मित्र नसून तुम्हाला गुलाम बनवणारा एक तुमच्यात राहून तुम्हालाच खेळवून तुमच्या खेळ इतरांना दाखवणारा एक मदारी आहे, समजून घ्या. आतापर्यंत प्रत्येकाने अनुभवलं व यावर विचार मात्र कोणीच करत नाही. आयुष्यात आपल्याला असा भेटलेला एक मदारी जो एखाद्या माकडाच्या गळ्यात अमी स्वार्थ, फसवं प्रेम, व्यसनांची साखळी, महागडं खाणं पिणं अशा वस्तू देऊन नंतर आपल्याला मारहाण करून आपले वेडे वाकडे वागणे, व्यसन, दारू पिऊन केलेला धिंगाणा लोकांना तमाशा म्हणून पाहावयास देतो, तो मदारी. मी त्याबद्दलच बोलतोय. आपलं माकड करून ठेवणारा असा आपलाच मित्र, मग तो भडकवणारा कधी जातीपातीच्या नावाखाली आणि स्वतःही तुम्हाला साथ देणार, तुमच्यासोबत अगदी शेवटच्या श्वासाप्रमाणे तुमची सोबत करून तुम्हाला हवं नको ते पाहणार. मग कधी मित्र बनून तर कधी नेता बनून, कधी मोठा तुमचा कैवारी बनून. पण मित्रांनो, हे विष थोडंसं घेतलं तर ते औषध आहे, तर मात्र मरण मात्र नक्कीच आहे. मित्रांनो, मैत्री हे साखरेप्रमाणे असते. जोपर्यंत त्याची गोडी आहे तोपर्यंत तुम्हाला ते आवडत राहते. पण या साखरेची तुम्ही जास्त आहारी गेल्यावर नंतर मात्र डायबिटीज होऊन झडून मरणार हे नक्की आहे. साखर हे औषध आहे लो बीपीवर, म्हणून अति खाल्लं तर डायबिटीज होऊन एखादा व्यक्ती आपला अवयव कापून घेणारच. दारू हे औषध आहे असं म्हणता, पण त्याचप्रमाणे अति झाले तर तुम्हीच पहा. दारू हे आजपर्यंत इज्जत, आबरू, पैसा, धन दौलत, संपत्ती, अंगावरचं सोनं नाणं सर्व काही नाश केलं आहे. जर आपले लग्नातले जुने फोटो पहा, किती सोन्याने मढलेले आहेत. आता अंगावर जे सोनं आहे ते कापून पहा, त्यामध्ये चांदीचे दागिने आहेत, वरून सोन्याचा पत्रा लावून जाड सोन्याचे वाटणार असे दागिने घडवले आहेत सोनाराने. अहो, सर्व चांदी आहे ही. अहो, तुम्हाला हजारो लाखो लोकांना लाखो रुपयांचे दागिने बनवून देणारा सोनार काय 1000-2000 किलो सोनं आहे का? जरा याचा विचार करा. कशाला खोटं नाटक घालायचं लोकांना दाखवायला? जर एखादा सोनार हजारो लोकांना दागिने खऱ्या सोन्याचे देत असेल तर तो काय BMW कारमधून फिरणार नाही? विचार करा. कशाला तो शटर उघडून रोज वर खाली करेल?
आणि स्वतःहून झाडू मारून फरशी पुसून साफ करत राहील, तोही एकटाच वर्षानुवर्षे. याचा जरा विचार करा. तो सोनार चांदी विकत घेतो आणि दागिने घडवतो व त्याला सोन्याचा पत्रा लावून मोठमोठे दागिने घडवतो. अहो, आज जसं जग फसवाय ना तसं तुम्ही फसतात आणि तुम्ही फसला आहात. सोनं विकत घेतलं तर त्याचा भाव जास्त आणि विकायला गेला तर भाव कमी का येतो? याचंच हे उत्तर आहे. बाकी हे तुम्ही समजदार आहात. पाहिजे तर एखादा 6 महिन्यापूर्वी घडवलेला दागिना आता विकायला जा, तुम्हाला कळेल मी काय बोलतोय ते. सोनार बोलेल झीज झाली, घट काढायला लागते, वजन कमी भरलं, भाव कमी आला, भाव कमी झाला, अशी लाखो कारणं देईल. खरं कारण त्यात आतमध्ये दडलेली चांदी. हे लक्षात घ्या मित्रांनो, लक्षात घ्या. खऱ्या सोन्यावर हवामानाचा कोणताही फरक पडत नाही. खरं सोनं हे नेहमी चकाकत असतं. अहो, देव दानव सोन्याचे दागिने वापरायचे, राजे महाराजे सोनं वापरायचे. आज तुम्ही वापरताय आणि राजासारखे असल्यासारखे भासवताय, ते मुळात सोनं नाहीच आहे. हा फक्त दिखावा आहे. आता तो सोनं जड असतं, बरोबर? आज तुम्ही 10 ग्रामची अंगठी बनवा, किती जड असते. पण तुम्ही राजा महाराजांचे मुकुट पाहिले आहे का कधी? किती मोठे असायचे. मग ते काय 5 आणि 10 किलोचे असायचे होते का? नाही ना. जरा विचार करा. सोन्यामध्ये चांदी, तांबं, पितळ असे अनेक धातू मिसळायला लागलेत आताचे सोनार. त्यांच्यावर कोणी ॲक्शनच घेत नाही. अहो, इथे खऱ्या सोन्याची पारख तुम्हाला करता येत नाही तर सोन्यासारखे मित्र तुम्ही कसे जपणार? नको विषयांतर नको. आज आपला विषय आहे तो जातीपातीचा आणि धर्माचा. मित्रांनो, स्वप्नात पाहिलं आणि वचन दिलं अशा संस्कृतीत आपण वाढलो. जसं राजा हरिश्चंद्राचं उदाहरण घेऊ, मग अशा हिंदू संस्कृतीत अभिमान आपण बाळगला पाहिजे, कारण आपला धर्म आहे. पण यासाठी हरिश्चंद्र राजाला आपलं मुलगा, पत्नी आणि आपलं सर्वस्व सुद्धा गमवावं लागलं. ही पण संस्कृती आहे. बळीराजाचं पण तेच उदाहरण आहे. राजा होणं म्हणजे प्रजेच्या सुखासाठी सर्वस्वचा त्याग करणं. स्वप्नात दिलेलं वचन हरिश्चंद्र राजाला कुठे घेऊन गेलं? पण आता ते राजेशाही थाट आहे ना, ज्या राजकारणी लोकांचा त्यासाठी जनताच सर्वस्वाचा त्याग करते.
आताचे राजकारणी जे आहेत त्यांचा राजेशाही थाट आहे, बघा, पाहू शकता तुम्ही. पण त्या राजेशाही थाटासाठी जनताच त्याग करते आहे. पाणी, वीज, गॅस, घर अशा कितीतरी अनेक वस्तूंचा त्याग पैशासाठी, पैशाचा नाश. काय बरोबर ना? राजेशाही संपली तरी राजकारण आहेच. लोकशाही वाचवा, संविधान वाचवा असं बोलणारे तुम्ही काय वाचवताय मला सांगा बरं. आज जाती धर्माचा आधार घेऊन मतं मिळवता. मला सांगा, कोणत्या जातीवर अन्याय होत नाही? कोणत्या जातीत व्यभिचार होत नाही? कोणत्या जातीतल्या अबलांवर बलात्कार होत नाही? कोणत्या जातीत निरपराध माणसांचे खून होत नाही? मग मला सांगा, कोणती जात आहे की पूर्णपणे सुखी आहे? नाही ना. अशी कोणतीच जात नाही आणि असा कोणताही धर्म नाही जो सुखी आहे. मग कशाला जातीपाती आणि धर्माच्या नावाखाली लोकांवर आरोप करताय, अमुक धर्माचे लोक आम्हाला त्रासदायक आहेत? मित्रांनो, मी नेहमी सांगतो की समाजकंटक हा नेहमी समाजकंटकच असतो. त्याला ना धर्म असतो ना जात असते. तो भांडणे लावून दंगल घडवणार, लबाड, धूर्त, आतल्या गाठीचा चांडाळ असतो. मित्रांनो, चांगले मित्र जपा, पण चांडाळ मात्र जपू नका. समजलं? जय महाराष्ट्र. धन्यवाद.